काव्याच्या आठवणीत तो स्वतःला हरवून टाकायचा प्रयत्न करत होता. मध्येच रात्री रुपालीला जाग आली. आयुष तिला टेरेसवर झोपलेला दिसतो. ती त्याला उठवायला जाते. आयुष ते पुस्तक उराशी घेऊनच झोपला होता. रुपाली पुस्तक घेते आणि त्याच्या मांडीवर बसते. त्याच्या गळ्याभोवती हात टाकत ती त्याला बिलगून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपते. आयुषला जाग येते तशी तिला कुशीत भरून तो परत झोपायचं बघतो. रुपाली बराच वेळ काही बोलत नाही. दोघंही शांत होते. मग न राहून ती त्याला विचारते, आयु, काव्याला मिस करतोयस ना? आयुष काहीच बोलत नाही, पण त्याचा श्वास जड झालेला, ज्याने रुपालीला त्याच्या मनाची परिस्थिती समजते. ती त्याला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, मला खूप आठवण येते तिची. आयुष परत काहीच बोलत नाही. रुपाली त्याला बोलतं करायचा प्रयत्न करत होती, म्हणून ती त्याला परत म्हणते, आयु काहीतरी बोल ना. असं काय रे तू, तुला काही बोलायचं नाहीये का माझ्याशी? रूप्स, सध्या मी काही बोलायच्या मनस्थितीत नाहीये ग. रुपाली उठून जाऊ लागते. आयुष तिचा हात धरून थांबवतो. ए थांब ना माझ्यापाशी, नको जाऊस ग अशी. तशी रुपाली थांबते. परत त्यांच्यात शांतताच बोलत होती. त्याच्या हृदयाची धडधड ऐकत रुपाली बसली होती. बराच वेळ असाच निघून जातो. मग आयुष तिला म्हणतो, रुपाली एक विचारू? एक काय, दोन विचार ना. तुला हे पुस्तक कुठून मिळालं ग? तो प्रश्न ऐकून रुपाली घाबरली. ती शांत होते. पीटरने दिलंय असं सांगितलं तर आयुष नक्की चिडणार. मग त्याला सगळं सांगावं लागेल. पीटरने कधी दिलं, ती त्याला भेटायला का गेली, कुठे गेली, कधी गेली, सगळं सगळं. ती आपल्या विचारांमध्येच होती की आता काय सांगायचं आयुषला. तेव्हा आयुष म्हणतो, काय ग, कधी मिळालं हे पुस्तक तुला? काव्याने कधी लिहिलं असेल ग हे? आयुष तिच्याकडून उत्तराची अपेक्षा न ठेवता बोलणं चालू ठेवलं. रुपाली परत शांत होऊन फक्त ऐकत बसली. आज ना मला परत तसंच होतंय. जसं ती गेल्यावर मला तिची डायरी सापडली होती ना, तेव्हा असंच झालं होतं. जणू जणू ती ती माझ्या जवळच आहे, गंमत करते माझी. येईल आता परत कुठून तरी. काव्य आपल्या सोबतच आहे ना आयुष, अरुलच्या रूपात. विसरलात का? माहित नाही. सगळं जाणूनही असं वाटतंय की माझी काव्या परत भेटेल का मला? मागे पण तर अशीच आशा नव्हती की ती परत येईल, पण ती परत आली, परत आली ती माझ्या आयुष्यात.
रुपाली त्याचं बोलणं फक्त ऐकत होती. त्याला तिच्याकडनं कोणत्याही प्रतिक्रियेची अपेक्षाच नव्हती. फक्त कोणीतरी ऐकायला हवं होतं. आयुषची आपली बडबड चालूच होती आणि ती ऐकत होती. तो त्या दोघांच्या आठवणी सांगत होता आणि रुपाली त्या ऐकण्यात रमून गेली होती. ए रुपाली, सांग ना गं, कुठे मिळालं तुला हे पुस्तक? आयुषनी परत विचारल्यावर मात्र रुपाली उठून बसली. जरा संकोच करत ती त्याला म्हणाली, सांगणारच होते, पण तू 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 उगाच काळजी करशील म्हणून. रुपालीचं ते वाक्य ऐकून आयुषच्या चेहऱ्यावर प्रश्न पडले. मला ते ते पीटरने दिलं. काय? पीटर? आयुष म्हणाला. पीटरने? त्याने कधी दिलं तुला? आपण भेटलो तेव्हा तर तू त्याच्या कानपटीत दिली होतीस आणि त्याने तुला हे पुस्तक दिलेलं मला तरी आठवत नाही. आयुष आठवण्याचा प्रयत्न करू लागला. रुपालीला आता धडधडू लागलं. आयुष कसं रिॲक्ट करेल, पण त्याला सांगावं तर लागणारच होतं. आयुष, मी मी पीटरला भेटायला गेले होते दुसऱ्या दिवशी, ते तेव्हा दिलं त्याने. रुपाली घाबरत घाबरत म्हणाली. काय? आयुष तिला बाजूला करत म्हणाला. रुपाली घाबरून उठून उभी राहिली. तू कधी गेली होतीस त्याला भेटायला? ते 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 त्याने बोलावलं होतं ना मला. काय? त्या दिवशी जो प्रकार घडला त्यानंतर त्याने तुला भेटायला बोलावलं आणि तू गेलीस? आयुषला स्वतःच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. आयुष, माझं ऐकून घे ना. आयुष तिला थांब असा हाताने इशारा करतो. आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. रुपाली बोल असं बघते. कुणासोबत गेली होतीस त्याला भेटायला? एकटीच. रुपाली त्याच्याकडे न बघता म्हणाली. काय? आयुष डोक्याला हात लावून घेत म्हणाला. काय ग, काय वेडबीड लागलंय का तुला? आणि एका शब्दाने तुम्हाला सांगितलं नाहीस? आयुष आता चिडला होता. एकटी गेलीस त्याला भेटायला? त्याच्यासोबत आदल्या दिवशी झालेला प्रसंग विसरली होतीस का तू? तूच होतीस ना त्याला वाजवणारी? काय? आयुष, त्याने धमकी दिली होती म्हणून मला तुला संकटात नव्हतं टाकायचं. रुपाली त्याचा हात धरत म्हणाली. आयुष तिचा हात झटकून रूममध्ये निघून जातो. रुपाली मग त्याच्या मागे मागे जाते. आयु, आयु प्लीज ऐकून तरी घे ना. हे बघ, मला आता काहीही बोलायचं नाहीये, मला प्लीज त्रास देऊ नकोस. असं म्हणत आयुष पांघरून तोंडावर घेऊन झोपी गेला, रुपालीला अस्वस्थ करून. रात्रभर ती आयुषला कसं मनवावं या विचारात होती.
सकाळी आयुष रुपालीशी काहीही न बोलता निघून गेला. याआधी असं कधीच तो रुपालीवर चिडलेला नव्हता किंवा रागावलेलाही नव्हता. ही पहिलीच वेळ होती. रुपाली त्याला असं बघत होती आणि कुठेतरी मनात तिला आपल्या चुकीची जाणीव होत होती. तिलाही त्याचं म्हणणं पटत होतं की तिने त्याला सांगायला तरी हवं होतं. पण मग आयुषने तिला जाऊ दिलं असतं का? नाही ना. त्याने स्वतःला जे व्हायचंय ते होऊ द्या असं म्हणून सगळं स्वतःवरच घेतलं असतं. समजत का नाहीये त्याला? मला त्याला अडचणीत टाकायचं नव्हतं. रुपालीला आता काय करावं तेच कळत नव्हतं. कामं करता करता सारखा आयुषचा विचार तिच्या डोक्यात फिरत होता. पोचला असेल ना तो व्यवस्थित? जेवणही केलं नाही आज त्याने. तिचं कशा कशात लक्ष लागत नव्हतं.